बहात्तर बहात्तर पच्चीस तीस पचास पचपन बहात्तर सौ पचपन रुपया पोरवाल जी.
त्र्याहत्तर सौ त्र्याहत्तर अस्सी पंच्याण्णव चौऱ्याहत्तर सौ पाच मामा के दस भाऊ के पंद्रह बीस पच्चीस तीस चौऱ्याहत्तर सौ तीस रुपया तीन टीपी
ते त्र्याहत्तर सौ
शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे तीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
चौऱ्याहत्तर सौ पैतालीस रुपया तीन टीपी कटवा.
चौऱ्याहत्तर सौ पच्चीस तिहत्तर तिरासी पचासी नब्बे चौऱ्याहत्तर सौ पाच चौऱ्याहत्तर सौ पाच रुपया संत भगतराव.
शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे पंचेचाळीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे पाच रुपये. शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे पन्नास रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे पंचवीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे पस्तीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
त्र्याहत्तर सौ अस्सी रुपया.
शेतकरी मित्रांनो, सात हजार तीनशे चाळीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार तीनशे ऐंशी रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार तीनशे वीस रुपये. एक फोटो घ्यायलो, फोटो घ्यायलो काय नाही. शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे पाच रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
शेतकरी मित्रांनो, सात हजार दोनशे नव्याण्णव रुपये.
बहत्तर पचास तिहत्तर सौ पच्चीस पचहत्तर अस्सी तिहत्तर अस्सी बोलो क्या पचासी पचासी हो गई तिहत्तर पचासी रुपया तिहत्तर पचासी रुपया महादेव पाटील.
तिहत्तर सौ चार पिचानवे तिहत्तर पिचानवे तिहत्तर सौ पिचानवे तिहत्तर सौ पिचानवे रुपया तीन सत्तर.
शेतकरी मित्रांनो, सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये. नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपये. शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे पस्तीस रुपये. नंबर एक क्वालिटी कापूस.
त्र्याहत्तर पंच्याहत्तर सुटली.
शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे अकरा रुपये.
हो, याला केशवला यायला का यायला
नंबर एक क्वालिटी कापूस.
बरे आहेत आजचे भाव, रेंटच गेले आमचे.
शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.